यशस्वी करून या टळटळीत उन्हात थांबलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, doctor Mungekar sir, doctor Apranti, Rajaram Patil, Kiran Channe, Shabbir Ansari भाई आणि इतर सर्व, आताच गणेशभाई उनवणे बोलले इथे, हा मोर्चा हा नुसता मोर्चा नव्हता, दुसऱ्या कुठल्याही मोर्चाची ही प्रतिकृती नव्हती. हा मोर्चा म्हणजे फॅसिझम विरोधातल्या आंदोलनातलं एक सशक्त पाऊल आहे. हा मोर्चा इथं थांबलेला नाही, हा मोर्चा आता सुरू झालेला आहे.
हिटलरचा गुरु कोण होता तो? हिटलरचा गुरु होता तो त्या
मी राजाराम पाटील साहेबांना सांगू इच्छितो,
हा जर्मनचा होता आणि तो फ्रान्सवाला होता.
ही बाबासाहेब आंबेडकरांची लढणारी जनता आहे. मच्छीमारांच्या प्रश्नांच्यासाठी आम्ही सर्व तुमच्या बरोबर येणार आहोत. जर तुम्ही आणि आम्ही एकत्रित आलो तर या सगळ्या भगव्यांना आपण गडावरती पाठवून देऊ. हे सगळे भगवे वरून भगवे आणि की वैचारिकदृष्ट्या नागवे. आमच्यातले काही लोक त्यांच्या पालख्या व्हायला गेलेले आहेत. हा मोर्चा होऊ नये म्हणून काही प्रसार माध्यमांचा उपयोग करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या नाकावर टिचून तुम्ही आलेले आहात. हे तुम्ही इथे जमलेले लोकच खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळ पुढे घेऊन जाणार आहात, याच्याबद्दल मला खात्री आहे. इथे आपण थांबणार नाही आहोत. एक महिन्यानंतर महाराष्ट्रातल्या सर्व विचारशील आणि कृतिशील अशा तरुणांची एक दिवसाची परिषद आपण मुंबईत घेणार आहोत. त्या परिषदेला doctor Mungekar, Tiware sir, Apranti sir, Shabbir भाई आप भी आओ, हे मार्गदर्शन करतील आणि आपण जाहीर करणार आहोत एक महिन्यानंतर सगळ्या विचारमंथनातून की फॅसिझम विरोधातली लढाई सुरू करताना आंबेडकरी चळवळीची भूमिका आणि दिशा काय असणार आहे. मराठा समाजाने जे मोर्चे काढले त्यांना अधिकार आहेत, आरक्षण मागण्याचाही त्यांना अधिकार, तो अधिकार सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने त्यांना दिलेला आहे. आमचे व्यक्तिगत टीका केली की मुणगेकर सरांना आवडत नाही, पण नाईलाज आहे माझा. तो बेवकूफ राज ठाकरे, आमची एवढी मोठी ताकद आहे सगळ्या समाजाची, बौद्ध, दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, भटके विमुक्त. अरे आम्ही मुतलो तरी तुझ्या मनसेसोबत तू वाद जाशील. ज्याला ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ऍक्ट मधलं हे सुद्धा माहिती नाही तो म्हणतो ॲट्रॉसिटी ऍक्ट रद्द करा. हे ठाकरे घराण्यातलं शेणफळ, त्याला ग्रामीण भाग माहिती आहे का? भुईमुगाच्या शेंगा खालून येतात की वरून येतात हे माहिती आहे का त्याला? तो म्हणतो ॲट्रॉसिटी ऍक्ट रद्द करा. हे ठाकरे घराणं म्हणजे एक फार विचित्र घराणं आहे. एक केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे जर सोडले त्या ठाकरे घराण्यामध्ये सगळी बांडगुळे आहेत, फुकट खाणारे आहेत आणि कोणीच कधी कष्ट केलेलं नाही. जेव्हा आमचं राज्य येईल त्यावेळेला यांना आम्ही हमाली करायला लावू. माझं राज ठाकरेचं आव्हान आहे, आमच्या दलित वस्त्यांच्या मध्ये येऊन ॲट्रॉसिटी ऍक्टच्या विरोधात बोलून दाखवा, तर मी तुम्हाला मानेन. या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये हे मोदीचं सरकार आल्यापासून आणि फडणवीसांचं सरकार महाराष्ट्रात आल्यापासून दलित, आदिवासी आणि मुस्लिमांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्यात 50% वाढ झालेली आहे. 50% वाढ झालेली आहे. हे सरकार दलितांच्या विरोधातलं सरकार आहे. नाशिकच्या बौद्ध वस्त्यांच्यावरील, दलित वस्त्यांच्यावरील हल्ल्याच्या बाबत डॉक्टर अपरांती साहेबांनी सांगितलं तुम्हाला,
सर एक स्टेशन आहे.
शिवसेना भाजपचे आणि मराठा मूक मोर्चाचे सगळे गुंड यांनी दलितांच्या वरती आणि बौद्धांवर हल्ले केलेले आहेत आणि फडणवीसांचे पोलीस त्या हल्ल्यांच्या मध्ये त्यांना सामील होते, याचा आपण धिक्कार केला पाहिजे.
आहे ना ट्रेन पकडून जा. ठीक आहे,
सातारला सुद्धा तेच घडलेलं आहे. शरद पवार साहेब बोलले की मराठा तरुणांच्या मनातली खतखत आपण समजून घेतली पाहिजे आणि या कायद्याचा सुद्धा ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ऍक्टचा आपण पुनर्विचार आता करायला पाहिजे. खरंच आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्या आम्ही विरोधात नाही आहोत. जो मराठा तरुण अस्वस्थ आहे त्याला हे कळत नाही की त्याची जी विपन्न अवस्था झालेली आहे ही शरद पवारांनीच केलेली आहे आणि त्यांच्या गणगोतांनी केलेली आहे. तरीही शरद पवार खूप कंगाल झाले असते. मगाशी किरण चन्ने साहेब बोलले की आम्ही सगळे मिळून असं ठरवतो, आग लावायच्या कामामध्ये शरद पवारांचं कोणी हात धरणार नाही. आग लावली आणि मोकळे झाले. त्याच्यानंतर ते राज ठाकरे बडबडलं. आता आपण लोकशाहीमध्ये आहोत सर, लोकशाही आहे इथे, आता राजेशाही नाही, त्यामुळं कोणीही राजे नाही. सातारचा तो बेवडा खासदार दिवसभर तराट असतो, त्याने सांगितलं कसली घटना बिटना बदलून टाका. अरे तुला काय अक्कल आहे की नाही? अक्कल आहे की नाही? स्वतःच्या पाठीमागे राजे नावाचं शेपूट लावतो. राजे फक्त एकच, छत्रपती शिवाजी महाराज. जसे आंबेडकर एकच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसदार आहे का तो? टीव्हीवरती आपण त्याला बघतो, सतत तारवटलेला असतो, दारू प्यालेला असतो, तो मागे राजा नावाचं शेपूट लावतो. बऱ्याच लोकांनी या कायद्याच्या विरोधात जी भाषणं केली, आम्ही सहन करतो. आमचं मराठा समाजाशी आमचं शत्रुत्व नाही, मराठा समाज आमचा शत्रू नाही. प्रत्येक समाज समूहातला जो दलित आहे, दडपलेला आहे, गरीब आहे, त्या सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे आणि बाबासाहेबांचं संविधान आपल्या हातात धरलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण क्रांतिकारक वाटचाल केली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. परंतु तुम्ही जर हल्ले करत असाल तर आमचा तुम्हाला इशारा आहे, संख्या तुमची जास्त आहे म्हणून तुमची ती काय गुणवत्ता नाहीये. त्यामुळे माझी तुम्हाला आमच्या मराठा बांधवांना विनंती आहे, प्रश्न समजून घ्या आणि दलितांबरोबर संवाद साधा, नाहीतर तुम्ही अलग पडणार. आता नागपूरचा मोर्चा तुमचा केवढा निघाला, आता आमचे घरातलेच घरभेदी आहेत, त्यांचं काय करायचं ते आपण ठरवू. तुम्हाला मी सांगतो, आपल्या घरात जर खाट असली आणि खाटेमध्ये जर ढेकणं झालेली असली तर आपण काय खाट जाळून देत नाही, स्वतःची खाट काय आपण पेटवत नाही. तसंच आपल्या या समाजाच्या खाटेमध्ये काही ढेकणं आहेत ज्यांचं रक्त आता भगवं झालेलं आहे, तर आपण गरम या आंदोलनाचं गरम गरम पाणी त्या खाटेवरती असं टाकायचं, ढेकणं मरतील आणि खाट वाचेल. पुढचं आपलं आंदोलन असंच असणार. ज्यांनी ज्यांनी या मोर्चाबद्दल अफवा पसरवल्या त्यांना आंबेडकरी जनता धडा शिकवणार आहे. आरक्षणाच्या बद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे, मोठ्या लढाया आपल्याला उभ्या करायला लागतील. मोदी सरकारनं सांगितलंय का तर रेल्वेचं सुद्धा आम्ही खाजगीकरण करू. दलितांना सर्वात जास्त जागा नोकऱ्या आरक्षणाच्या हे रेल्वेत मिळतात. रेल्वेच्या खाजगीकरणाच्या विरोधात आपण आंदोलन केलं पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगतो, सर 1913 साली सुप्रीम कोर्टानं एक व्हर्डिक्ट दिलेला आहे. सुप्रीम कोर्टानं त्याची दखल कुठल्याही राज्यानं घेतली नाही. सुप्रीम कोर्टानं ते जजमेंट देताना म्हटलेलं आहे, दलित आणि आदिवासीची जमीन जी उच्चवर्णीयांनी घेतली असेल, विकतही घेतली असेल, साठे करार करून घेतली असेल की खरेदीचा दस्तावेज करून घेतली असेल, ती जमीन शासनानं ताबडतोब ताब्यात घेऊन दलिताला ती परत केली पाहिजे, आदिवासीला ती परत केली पाहिजे. असं व्हर्डिक्ट आहे. आपलं आंदोलन, आपले सारे तरुण, आपले सारे कार्यकर्ते त्या हायकोर्टाच्या व्हर्डिक्टप्रमाणे आपल्या जमिनी परत घेण्याच्या आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. फार मोठे मोठे प्रश्न आहेत, फार मोठे प्रश्न. मी तुम्हाला एवढंच सांगेन की आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समुद्रातल्या भव्य अशा पुतळ्याचा भूमिपूजनाचा आणि जलपूजनाचा कार्यक्रम ब्राह्मणी पद्धतीने करायचं काम सुरू झालं.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान त्यावेळच्या ब्राह्मणी व्यवस्थेने केलेला आहे, आज सुद्धा दुसऱ्यांदा अपमान होतो. कुठल्या कुठल्या गडावरची माती, कुठल्या कुठल्या नद्यांचं पाणी घागरी भरून आणलेलं आहे, माती कुठली कुठली आणलेली आणि तिथे धार्मिक विधी पार पाडला जाणार आणि तिथे हे मोदी जाणार आहेत. मोदी एक नंबरचा खोटारडा माणूस आहे, एक नंबरचा खोटारडा. गुजरातमध्ये तर त्यांना फेकू बोलतात. गेलो होतो आम्ही गुजरातमध्ये. गुजरातमध्ये दलितांची काय अवस्था आहे सरांनी आता सांगितलं. फार मोठा लढा आहे आपला. बंधूनो, मला काय जास्त भाषण करायचं नाही,
कामांतराला सोबत होतो.
परंतु तुम्हाला सांगतो की परिवर्तनाची लढाई आणि फार कठीण आहे. कठीण याच्यासाठी आहे की आपली मंडळीच विसरलेली आहेत की बाबासाहेबांचे विचार काय आहेत आणि गोळवळकरचे विचार काय आहेत. या विचारांच्यातला जर फरक आपण समजू शकलो नाही आणि नुसतंच निळा बावटा नाचवला त्याला काय अर्थ राहणार नाही. बाबासाहेबांचे भक्त नका हो. बाबासाहेब म्हणजे बाबा गैबन शाह नाहीये. बाबासाहेबांचे भक्त व्हायची काही गरज नाही, बाबासाहेबांचे अनुयायी व्हा. बाबासाहेबांच्या या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जन्म महोत्सवी वर्षामध्येच नाशिकमध्ये, साताऱ्यामध्ये दलितांच्यावरती हल्ले झालेले आहेत, गुजरातमध्ये हल्ले झालेले आहेत, भारतवर्षभर हल्ले झालेले आहेत.
लिंबू पाणी प्यायला लागल. लिंबू पाणी प्यायला लागल.
म्हणून तुम्हाला मी सांगतो, सावध राहा. मी या विचारमंचावर बसलेल्या सर्व सहकार्याने विनंती करतो की हे जे चित्र दिसतंय की शब्बीरभाई अन्सारी आहेत,
आता जाऊ. लिंबू पाणी पिऊ आता.
सर आहेत,
थांब ना, एवढं
देवरे सर आहेत, राजाराम पाटील आहेत, तिथे आपण सगळी आपली एकता करकचून आवळून बांधूया, तरच येणाऱ्या हल्ल्यांना आपण परतवू लावू, नाहीतर याच्या पुढचा काळ फार कठीण आहे. सर, माझं मन मला सांगतंय की आपण फॅसिझमच्या उंबरठ्यावरती उभे आहोत. कसलं वातावरण आहे, भयग्रस्त वातावरण, कोणी काय खायचं हे सुद्धा हे सरकार ठरवतं. गुजरातमध्ये फार चांगलं झालं, सगळ्या दलितांनी मृत गायींचे सगळी प्रेत कलेवर घेतली, मडी उचलली, गाड्यांच्यात भरली आणि कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन ती मडी टाकली आणि कलेक्टरला सांगितलं, या तुमच्या सगळ्या मेलेल्या आया आम्ही आणलेल्या आहेत, तर करा त्यांचा संस्कार.
असं तिथं झालं. तिथे फार मोठा उठाव झालेला आहे. तुम्हाला मी एक सांगेन, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो मोदी बरोबर जातो हातात निळा बावटा घेऊन, जो शिवसेनेबरोबर जातो, जो सांगतो की बाबासाहेबांच्या चैत्यभूमीवर तुम्ही आलात तर बाबासाहेबांचं पण दर्शन घ्या आणि बाळ ठाकरेंच्या त्या कुठल्या तरी स्मारकाचं सुद्धा दर्शन घ्या. अशा गद्दारांना समाजामधून हद्दपार केलं तरच आपली चळवळ वाचेल. बाबासाहेबांचा आणि बाळ ठाकरेची तुलना या बाळ ठाकरेंनी सांगितलं होतं, तुमच्या घरात नाही मीठ पीठ कशाला मागते विद्यापीठ. बाळ ठाकरेंना विद्यापीठ माहिती होतं का? बाळ ठाकरे मॅट्रिकला 3दा नापास झालाय. शिवसेनेने सतत दलितांच्यावरती हल्ले केलेले आहेत, मुडदे पाडलेले आहेत. माझे 2 भाऊ शिवसेनेने मारलेले आहेत. आणि त्या शिवसेनेबरोबर आणि RSS बरोबर तुम्ही जाता. आता जर तुम्ही मोदी बरोबर गेला असाल त्याची चाटुगिरी करायला, तरी अरबी समुद्रात जीव द्या, म्हणजे आंबेडकरी चळवळ तरी वाचेल. तुम्ही आता घरी जाणार आहात, हे लक्षात ठेवा की हे शासन हे RSSचं शासन आहे. शिवसेना ही RSSची चीप एडिशन आहे, म्हणजे स्वस्त कॉपी आहे ती. हे दोघे सारखे आहेत आणि यांना हिंदू राष्ट्र इथं आणायचं, हिंदुत्ववादी यांना राज्यव्यवस्था इथं आणायची. तुम्हाला मान्य आहे का ते? हा देश सर्व धर्मियांचा आहे, हा देश सर्व जातीयांचा आहे. यांना फक्त हिंदूंचं राज्य इथं आणायचं, हिंदूचं नाव नुसतं खऱ्या अर्थानं हिंदूंच्या नावाखाली ब्राह्मणी राज्य इथं आणायचं. आपल्या पूर्वजांनी पेशवाई काढली, आता आमच्यातलेच काही दळभद्री या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पेशवाई रुजावी म्हणून चाटुगिरी करतायत. पण आपण जर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे वैचारिक वारसदार असू तर ही लढाई आपण स्वीकारली पाहिजे आणि ही अटळ लढाई आहे, तुम्हाला लढावीच लागेल आणि या लढाईमध्ये आपण सगळेजण असलं पाहिजे. शब्बीर भाई, जर या देशात परिवर्तनाची चळवळ पुढं न्यायची असेल तर त्याचं क्रांतिकारक विचारशास्त्र बाबासाहेब आंबेडकरांचाच विचार आहे, ज्योतिबा फुलेंचा विचार आहे. हा विचार घेऊनच आपल्याला एकत्रित पुढे जावं लागेल. आपण ब्राह्मणांचे शत्रू नाही आहोत, ब्राह्मण्यवादाचे शत्रू आहोत आपण. म्हणून हा इथे मोर्चा काढा परंतु भाषण करू नका वगैरे काही विद्वान म्हणाले होते. आम्ही 2500 वर्ष आम्हाला मुकं केलं होतं, अजून किती मुकं राहायचं? आता बोलतं झालं पाहिजे. आमचं बोलणं फडणवीसने ऐकलं पाहिजे. फडणवीसचा अर्थ फडणवीस, तो अर्थ आहे तो. पण आपलं आंदोलन पुढे गेलं तर खरोखर त्याची फडफड होईल. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सूचना आहे, आवाहन आहे की या मोर्चांच्या मधून एक परिवर्तनवादी चळवळ उभी राहिली पाहिजे. आता आपल्याकडे जर बघितलं तर आपल्या वस्त्यांच्या मध्ये जे भाई आहेत तेच आपले नेते आहेत. चमको इतके चमके इतके झालेले आहेत. मी बघतो 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन असतो. त्या दिवशी आपण बाबासाहेबांना अभिवादन करतो. भारतातले लोक तिथे येतात, लाखोंची गर्दी असते, 20-25 लाख लोक येतात. आणि मी बघतो होर्डिंग्स, बाबासाहेबांचा फोटो आणि त्याच्याबरोबर आपलाही फोटो. तर बाबासाहेबांचं परिनिर्वाण झालं बाबा, आणि याचं वैचारिक आपला फोटो बाबासाहेबांच्या बरोबर लावण्याची आपली लायकी आहे का? लायकी आहे? तुम्हाला कुठे आता याच्या पुढे आपल्यातला कुठलाही फटीचर नेता बाबासाहेबांच्या बरोबर जर आपला फोटो लावतो असे जर फ्लेक्सेस काढत असेल, होर्डिंग्स काढत असेल तर ती फाडली पाहिजे. तरुणांनी आता पुढे यायला पाहिजे. हे मी जे काय बोललो, जमीन मुक्तीचं आंदोलन, मच्छीमारांच्या बरोबर आपण जायचं, रेल्वेचं खाजगीकरण होऊन द्यायचं नाही, हे सगळे प्रश्न बरोबर घेऊन तुम्हाला मी विनंती करतो की आता पुन्हा काय मोर्चे इथे निघतील, कशासाठी? या फडणवीस सरकारची भूमिका आहे, दलितांचे मोर्चे हे मराठ्यांच्या विरोधात निघायला पाहिजेत आणि मराठ्यांचे मोर्चे दलितांच्या विरोधात निघायला पाहिजेत आणि दोघांच्यात भांडणं लागली पाहिजेत. हे फडणवीस सरकारच्या मनात आहे. म्हणून ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट रद्द करा म्हणून जसं मराठा बोलल्याबरोबर दलित सगळे बौद्ध सगळे एकत्रित आले, त्यांची ती मागणी होती की हा ॲक्ट आम्ही रद्द करून देणार नाही, त्याची कडक अंमलबजावणी व्हायला पाहिजे, हे मागणी घेऊन आपले मोर्चे निघाले. परंतु हे सगळे मोर्चे मराठ्यांच्या विरोधात झाले पाहिजेत आणि त्याचबरोबर या मोर्चांचं टोक भाजपकडे वळलं पाहिजे, अशी जातीयवाद्यांची भूमिका. आम्ही मराठ्यांच्या विरोधात नाही आहोत. मराठे भगव्या पालख्या व्हायला लागलेले आहेत, त्या त्यांच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहोत, पण आम्ही मेलो तरी पण RSS आणि भाजपच्या नादाला लागणार नाही आहोत, ही आमची भूमिका. आम्ही जात्यांध आणि धर्मांध शक्तींच्या बरोबर जाणार नाही आणि जात्यांध आणि धर्मांध शक्तींचे जे दलाल झालेले आहेत त्यांच्याही मोर्चाला जाणार नाहीत, ही भूमिका घ्या. अशी मी तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला समजेल, तुम्हाला जेव्हा जेव्हा आवाहन करू आपण उपस्थित राहा. पुढच्या महिन्यात मुंबईत, आतापर्यंत मुंबईला महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण भारताची आर्थिक राजधानी म्हणतात. आपण या मुंबईला फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर चाललेल्या परिवर्तनशील चळवळीची राजधानी करू. त्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत. तुमचं पुन्हा एकदा स्वागत. इतकं सगळं ऊन तुम्ही सहन केलं, ज्या अर्थी इतक्या निष्ठेने तुम्ही इथे आलात, या उन्हातानामध्ये स्वतःला राखून घेतलं, मला खात्री आहे की फुले आंबेडकरी चळवळ ही कधी मरणार नाही आणि कधी विकली जाणार नाही. ती वृद्धिंगत होईल आणि ती परिवर्तनशीलच राहणार आहे. जय भीम, जय भारत.